टेबलच्या खालून गपचूप गपचूप फॉर्म भरतायत, पैसा काय खिशातला देत नाहीयेत, समजलात? पैसा हा सरकारचा आहे. 1500-1500 रुपये वाटतायत, ते भाजपच्या कार्यालयातून येत नाहीयेत, ते सरकारचे पैसे आहेत आणि ते सरकारचे पैसे जनतेपर्यंत पोहोचले पाहिजे. योजना ही सरकारी आहे, कोणा मंत्र्याची योजना नाहीये, ही राज्य सरकारची योजना आहे. आताच माझ्या भाजपच्या मित्रांनी सांगितलं की टेबलच्या खालून गपचूप गपचूप फॉर्म भरतायत, पैसा काय खिशातला देत नाहीयेत, समजलात? पैसा हा सरकारचा आहे. 1500-1500 रुपये वाटतायत, ते भाजपच्या कार्यालयातून येत नाहीयेत, ते सरकारचे पैसे आहेत आणि ते सरकारचे पैसे जनतेपर्यंत पोहोचले पाहिजे. योजना ही सरकारी आहे, कोणा मंत्र्याची योजना नाहीये, ही राज्य सरकारची योजना आहे. विषय तो महत्वाचा नाही. आता आपण इथे जमलो आहोत ठाण्याच्या मूलभूत समस्यांविषयी बोलण्यासाठी. सगळ्यात पहिली आणि आताच्या वातावरणाला धरून जर तुम्ही कुठली समस्या पाहाल तर ती मला महिला सुरक्षेची दिसते आणि स्वतः ठाण्यातल्या विद्यमान आमदारांनी याच्यावर आवाज उठवलेला आहे, ते नाकारता येत नाही. महिला सुरक्षेसाठी ठाण्यातले डान्स बार असतील, ठाण्यातले लेडीज बार असतील, या सर्वांवर खरं तर विशेष लक्ष असायला हवं होतं. खरं तर हे प्रांजळपणे कबूल करावं लागेल. ठाण्यातल्या विद्यमान आमदारांनी याच्यावर प्रयत्न केला असेल, मी नाकारत नाही काही गोष्टी, पण ज्या प्रकारे त्या करायला हव्या होत्या त्या झाल्यात का? हुक्का पार्लर असतील, ठाणा हे ड्रग्सच्या आहारी जात आहे आणि शेवटी महिला सुरक्षा हा सगळा याच्याशीच निगडीत भाग आहे, लक्षात घ्या. आज ठाण्यामध्ये हुक्का पार्लर सर्रास चालतात. संध्याकाळी 10 नंतर कुणाला लिमिटेशन्स आहेत? संध्याकाळी 10 नंतर कोणीही लिमिटेशन पाळत नाही. रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंत लेडीज बार चालू असतात. आता मला यादी द्यायला लावू नका, तुमच्या वामन म्हात्रेंनी काय काय उदाहरणं दिली तिथे सांगायला लावू नका. तुमचे लव जिहाद वगैरे सगळे पाहिले. आज बदलापूरमध्ये लव जिहाद दिसला नाही, भाजपचा कार्यकर्ता त्या संस्थेच्या अध्यक्षपदावर बसला. अहो ठाण्याविषयी बोला,
आपला विषय समस्येवरती आहे.
ठाण्याविषयी तुम्हाला सांगतो बघा, ठाण्याच्या महत्वाच्या गोष्टी ह्या गोष्टी तुम्हाला समोर आल्याच पाहिजेत. पार्किंग ही ठाण्यातली सगळ्यात मोठी समस्या आहे. त्या समस्येवर खरंच कुठल्याही राजकारण्याने, विशेषतः ठाण्यातल्या या सत्ताधाऱ्यांनी याच्यावर लक्ष घालावं. पार्किंग अगदी चार चाकी असो, दुचाकी असो, रस्ते रुंदी, ठाण्यातले रस्ते अगदी गावातल्या गल्लीबोळांपेक्षाही कमी आहेत. ठाण्यामध्ये आता जुनं ठाणं हे बघायला गेलं तर आता जीर्ण होत चाललेलं आहे. त्याच्या पुढच्या भविष्यातल्या क्लस्टर विषयी नेमका काय विचार केलेला आहे, त्याच्या पुनर्निर्माणाविषयी काय विचार, हे कुठेही अजूनही आलेले नाही. टीएमटीची अवस्था पहा, सरकारच्या जीवावर आता टीएमटी चालली आहे. टीएमटीची अवस्था तुम्ही पाहिली असाल तर मरणासन्न झालेली आहे, ओस पडत चाललेल्या एमआयडीसी. रोजगार हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. ठाण्याच्या वागळे इस्टेटमध्ये आता दलाल बसलेले आहेत, वागळेच्या दलालांनी जमिनी विकायला काढलेल्या आहेत एमआयडीसी मधल्या. अनेक विषय त्याच्यामध्ये. ठाण्याला स्वतःचं मेडिकल कॉलेज आहे का? शासनमान शासकीय मेडिकल कॉलेज आहे का? हा एवढं मोठं ठाणं शहर, याला मेडिकल कॉलेज नाही अजून. ठाण्यातले एवढे मोठे आमदार बसलेले आहेत, एवढे मंत्री बसले आहेत, करा ह्या सगळ्या गोष्टी. नर्सिंग कॉलेज ठाण्याला स्वतःचं आहे का? त्यानंतर हॉस्टेल, अहो ठाण्याला नर्सिंग कॉलेज, एका नर्सिंग कॉलेजच्या बरोबर तुम्ही अख्खा ठाणा धराल का तुम्ही? लक्षात घ्या, पालघर पासून मी विचार करतोय आणि ठाण्यापर्यंत विचार करतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.